एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घेतली फडणवीसांची भेट. सरपंचांच्या हत्या प्रकरणात आरोपींवर कारवाई करण्याची केली मागणी. बीड जिल्ह्यातील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांचा निर्घृण पद्धतीने खून झाला. या घटनेतील मुख्य आरोपीला लवकरात लवकर अटक करावी व त्यांना कठोर फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी मराठा समाजाच्या समाज बांधवांनी पुणे विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
साहेब, चांगला न्याय पाहिजे. प्लीज वाल्मिकरांना लक्ष द्या, अटक झाली पाहिजे. आज त्यांचं नाव आलेलं आहे, सगळ्यांना तुम्हालाही माहिती आहे. खरंच विनंती कोणाला सोडणार साहेब. आणि अजून एक विनंती, तिथल्या त्या जिल्ह्यात, हा आणि त्या जिल्ह्यात जोपर्यंत फक्त याचा विषय होत नाही तोपर्यंत कोणालाही मंत्री म्हणजे, कारण का नको आहे आम्हाला, आम्ही कुठलं राजकीय नाही, तुम्ही पुणे चौकशी करा. का नको? कारण सर तिथलं मंत्री कोण झालं तर याच्यात हस्तक्षेप होणार सर, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तेवढी फक्त विनंती आहे. आणि सर
सर, अजून एक विनंती होती. आणि आरोपी आहे ते येत नाही आणि पक्षाचे
तुमच्याबरोबर आमचा संपर्क होत नाही. आम्हाला काहीतरी पी ए साहेबांचं पुण्यातला.